नमस्कार मित्रांनो, कॅनरा बँकेमध्ये मोठी भरती निघालेली आहे. 3000 जागांची भरती आहे. कोण अप्लाय करू शकतं, कोण इलिजिबल आहे, काय क्रायटेरिया आहे, सगळं आपण इन डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पहिले ऑफिशियल नोटिफिकेशन काय आहे ती चेक करूया. तर ही आहे त्यांची ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. कॅनरा बँकेकडनं आलेली जी नोटिफिकेशन आहे ती ही आहे. तर याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता नंबर ऑफ सीट्स 3000 आहेत, कोण अप्लाय करू शकतं, कुठल्या कास्टला किती जागा आहेत, इथे यांनी सर्व स्टेट वाईज दिलेलं आहे. तर इथं सगळं महाराष्ट्राचं वगैरे सगळ्यांचं आहे, काय फीज असणार आहे किंवा किती पगार असणार आहे, या सर्व गोष्टी इथं क्लिअर केलेल्या आहेत. तर चला कसलाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्व पॉईंट्स आपण डिस्कस करूया. त्याआधी जर मित्रांनो चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती डेली jobs updates टाकत असतो. त्यासोबत जे योजना आहेत जिथून आपल्याला पैसे मिळतील अशा योजनांची माहिती आपण सांगत असतो. तर त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर चला कसला विलंब न करता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जे पॉईंट क्लिअर करणार आहोत तर ते ह्या प्रकारचे पॉईंट आहेत. पेज कॉन्टेंट जो आहे तो आपला कॅनरा बँकेमध्ये जी भरती आहे त्याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, एज लिमिट काय आहे, ॲप्लिकेशन फी काय असणार आहे, त्यासोबत एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे आणि तुम्हाला स्टायपिन जो आहे तो किती मिळणार आहे. तर सगळं चला बघूया लगेच. कॅनरा बँकेमध्ये भरती निघालेली आहे, वॅकन्सी आहे कॅनरा बँक वॅकन्सी 2024, ऑर्गनायझेशन आहे कॅनरा बँक, त्यासोबत नाव आहे ते ग्रॅज्युएट अप्रेंटिस आहे. टोटल वॅकन्सी जे आहे ते 3000 आहेत. अप्लाय मोड जो आहे तो पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि कोण अप्लाय करू शकतो तर ऑल इंडियाचे कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात, मेल फिमेल बोथ अप्लाय करू शकतात, काय प्रॉब्लेम नाहीये. त्याचसोबत मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती नो एक्झाम आहे, म्हणजे तुमचं जे मेरिट आहे, जे काही तुमच्या आधीचे तुमचे सर्टिफिकेट्स असतील त्या मेरिटवरती तुम्हाला इथं जॉब मिळणार आहे. आणि जॉब लोकेशन जे आहे ते अक्रॉस इंडिया आहे, म्हणजे इंडियामध्ये सगळीकडे त्यांच्या वॅकन्सी चालू आहे. तर ज्या ठिकाणी तुम्हाला पॉसिबल होईल त्या ठिकाणी तुम्ही जॉईनिंग करू शकता. त्यासोबत मित्रांनो कॅनरा बँक जे जे एज लिमिट आहे तर कुठल्या एज मधले लोक इथं अप्लाय करू शकतात तर 20 ते 28 वयोगटातले लोक इथं अप्लाय करू शकतात. ॲप्लिकेशनची जी फी आहे ती जनरल आणि OBC साठी 500 रुपये आहे, बाकी सर्वांसाठी नील आहे. ऑनलाईन पेमेंट जो मोड आहे तो क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, नेट बँकिंग, इथून तुम्ही पेमेंट मोड, हे पेमेंट मोड आहे, इथून तुम्ही करू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे मित्रांनो, तर कॅन्डिडेट्सने फक्त डिग्री हवी आहे कॅन्डिडेट्सकडे आणि तो फ्रेशर असला पाहिजे, त्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. तर कॅनरा बँक अप्रेंटिस स्टायपिन जो असणार आहे तो 15,000 इतका असणार आहे. तर मित्रांनो जे काही लोक फ्रेशर आहेत, ज्यांनी जस्ट आत्ताच ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचे याच्यामध्ये आहेत, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तर त्यांना कमीत कमी 1 वर्ष कॅनरा बँकेसोबत काम करायला मिळणार आहे आणि त्यांना जो पगार आहे तो 15,000 रुपये मिळणार आहे. तर अप्लाय कसं करायचं हे पाहूया. तर अप्लाय करण्यासाठी मी खाली Description बॉक्समध्ये सर्व लिंक दिलेल्या आहेत, नोटिफिकेशनची लिंक आहे, त्याचसोबत इथे अप्लाय कसं करायचं याची सुद्धा लिंक आहे.
तर या वेबसाईटवर आल्यानंतर ना, लिंकवर आल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता इथं click here to apply online इथं ऑप्शन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इम्पॉर्टंट इव्हेंट्स पाहू शकता, कधी चालू झालंय रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर ना रजिस्ट्रेशन बंद कधी होणार आहे आणि ऑनलाईन पेमेंट्स कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत ॲक्सेप्ट केलं जाणार आहे. तर 21 तारखेपासून चालू झालेलं आहे, 21 तारखेपासून ते 4 ऑगस्टपर्यंत असणार आहे. तर एवढ्याच मुलांचे इथं फॉर्म अप्रूव्ह केले जाणार आहेत. तर सगळ्यात पहिलं ज्यांचं ज्यांचं अकाउंट नसेल त्यांनी क्लिक here to new रजिस्ट्रेशनवर click करायचं आहे आणि इथून तुमचं पूर्णपणे न्यू रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. तर प्रोसेस काय असणार आहे, बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे, त्याच्यानंतर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे, त्याच्यानंतर ना डिटेल्स ज्या काही तुम्हाला एज्युकेशन डिटेल्स असतील त्या इथं प्रोव्हाइड कराव्या लागणार आहेत, त्याच्यानंतर प्रिव्ह्यू करायचा आहे फॉर्म, त्याच्यानंतर जे डॉक्युमेंट्स तुम्हाला मागितले आहेत ते तुम्हाला इथं अपलोड करायचे आहेत, त्याच्यानंतर पेमेंट करायचं आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. मित्रांनो एकदम नॉर्मल प्रोसेस आहे. जर काही अडचण वाटते तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. जर आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण तिथं मी अपडेट्स टाकत असतो, तिथं आपण सगळं क्वेरीचे देखील रिझोल्युशन करत असतो. तर कसं वाटला व्हिडिओ मित्रांनो कमेंट्समध्ये नक्की कळवा ना. तुमच्या मित्राला ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्याला पाठवायला विसरू नका.